नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील. आजचा व्हिडिओ आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महाराष्ट्रात होणाऱ्या निवडणुकीमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यात लवकरच महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्या संदर्भात एक याचिका होती आणि महाराष्ट्र शासनानं 22 तारखेला त्याच्यामध्ये काही उत्तर द्यायचं ठरवलं होतं आणि आता लवकरच त्या निवडणुका लागण्याच्या दृष्टीनं सरकार प्रयत्न करत आहे. परंतु त्याच वेळेस राष्ट्रवादी पक्षाचे जे अध्यक्ष आहेत शरदचंद्रजी पवार, पवार गट, तर त्यांनी आत्ता परवा बैठकीत सांगितलं की महाराष्ट्रात ज्या विधानसभेत आम्ही हरलो त्या हरण्याचं कारण असं आहे की लोकसभेच्या निवडणुकीमुळं आम्ही बेसावध राहिलो. लोकसभेला जे आम्हाला प्रचंड यश मिळालं आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही जे काही पराभव करायला केला तर त्याच्यामुळं आम्ही थोडे बेसावध राहिलो, हा पहिला मुद्दा. दुसरं त्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघचे जे कार्यकर्ते त्यांचं त्यांनी कौतुक केलं की चांगलं काम केलं त्यांनी, घराघरामध्ये गेले, हिंदुत्ववाद विषय समजवला, दोन बाजू समजावून सांगितल्या, हे त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. त्याच्यानंतर सांगितलं की प्रस्थापितापेक्षा आम्ही आता तरुण आणि महिलांना जास्त संधी देणार आहेत आणि जे काही जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत त्यांना संधी वगैरे देणार असं त्यांनी सांगितलं. आणि 2029च्या दृष्टीनं तयारी करायचं लगेच त्यांनी सांगितलं, 5 वर्षाची तयारी लगेच करा. आता या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी असू दे, एकनाथ शिंदे शिवसेना गट असू दे आणि राष्ट्रवादी अजित पवार गट असू दे, हे सगळे मंत्री आणि त्यांचे कार्यकर्ते आता सत्तेच्या सोबत, मग मंत्र्यांचे सत्कार चालू आहेत, अजून पालकमंत्र्याचे नेमणुका व्हायच्या आहेत आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये एकीकडं आपली खात्याचा विषय आणि मग पालकमंत्री पद आणि महाराष्ट्रातली परिस्थिती, आरक्षणाचे विषय, मराठा आणि OBC वाद महाराष्ट्रात जो काही थोडाफार वाढत गेला, जो की खालच्या पातळीपर्यंत गेला नाही पण नेत्याच्या पातळीवर तरी आहे. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जर निवडणुका लागल्या तर महायुतीला म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी यांना फारसं यश मिळण्याची शक्यता दिसून येत नाही. त्यात काय झालं की आता स्थानिक स्वराज्य संस्थेत विधानसभेत आमची युती होती, स्थानिक स्वराज्य संस्थेत युती होईल किंवा नाही याची खात्री नाही. म्हणजे सगळेच ही महायुती पुन्हा एकदा गावागावामध्ये महापालिका, ग्रामपंचायत, नगरपंचायत, जिल्हा परिषदा, महापालिका, अ वर्ग, ब वर्ग इथं सगळीकडं युती होण्याची शक्यता नाही. आणि मग त्यामुळं भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे गट शिवसेना असेल आणि अजित पवार गट राष्ट्रवादी असतील, हे तिघंही एकत्र येऊन लढतील याची खात्री नाही. एकत्र येऊन लढले तरी आपसामध्ये यांच्यात बंडखोरी होण्याची दाट शक्यता आहे. आणि आताच हे सगळे विषय, खाते वाटप आणि या सगळ्या गोंधळामध्ये यांच्याकडं आज घडीला खालपर्यंत म्हणजे पूर्ण वेळ काम करणारी माणसंसुद्धा नाहीत. आणि यातला दुसरा एक सगळ्यात महत्त्वाचा धोका असा आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं महाराष्ट्रामध्ये विधानसभेला जसं काम केलं ते प्रत्येक निवडणुकीत काम करतील असं नाही आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं लोकसभेला महाराष्ट्राची घसरण झाली, त्या घसरणीचा अभ्यास करून संघाची लाखो, अक्षरशः लाखो कार्यकर्ते तासन तास, दिवसेंदिवस घराघरात जाऊन ते विषय समजावून सांगत होते आणि हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये प्रयत्न करत होते आणि त्याचा निकाल इथं दिसला. आणि त्याच वेळेस महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या चांगल्या काही योजना असतील, महिला लाडकी बहीण वगैरे, त्याचा फायदा झाला. पण आत्ता येणाऱ्या काळामध्ये हे सगळेजण त्याचं क्रेडिट घ्यायचा प्रयत्न करतील. मग त्याच्यामध्ये अजित पवार हे पुढे क्रेडिट, लाडक्या बहिणीचं क्रेडिट घ्यायला, भारतीय जनता पार्टी आहे, आपसामध्ये लढण्याची वेळ आली तर ही एकमेकाच्या विरोधात लढतील. आत्ताच मुंबईमध्ये चालू आहे की भारतीय जनता पार्टी स्वतःच्या पायावर उभारणार आहे आणि स्वतःच्या बळावर लढणार आहे. त्याच वेळेस मनसेचा विषय चाललेला आहे. आता लोकांना पण असं वाटतं की मनसेला आपण विधानसभेमध्ये काही फार संधी मिळाली नाही, पण युती जर केली तर मनसे चांगली मतं घेऊ शकते. तर या सगळ्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आज तरी महायुती बॅकफुटला दिसते आहे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.